ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सैनिक टाकळी येथील रामेश्वर मंदिराची स्वच्छता. 22 जानेवारी सोमवार रोजी अयोध्या येथील श्रीराम मंदिरात रामलल्लाची प्राण प्रतिष्ठापना होणार असून या निमित्ताने उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यासाठी तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केलेल्या आवाहनानुसार सैनिक टाकळी येथील रामेश्वर मंदिराची स्वच्छता करण्यात आली.
मंदिर परिसर व मंदिर पाण्याने स्वच्छ धुवून घेण्यात आलं. येथील रामेश्वर मंदिर परिसर श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेले असल्याने या मंदिराला विशेष महत्त्व आहे. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष हरिश्चंद्र पाटील भाऊ, धनाजी पाटील, अविनाश मगदुम, संजय घेवडे, अरुण पाटील, भारत गुरव आदी ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, सैनिक टाकळी.